नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक पाच वसंत हृदय चैत्र या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक पाच वसंत हृदय चैत्र या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. वसंत ऋतूतील महिने फाल्गुन, चैत्र, वैशाख. दोन, चैत्राला दिलेली दोन नावे वसंतात्मा, मधुमास. तीन, पिंपळ व मधुमालती यांचे मनोहारी दर्शन. चैत्र महिन्यात पिंपळाच्या झाडाला नवी गुलाबी पालवी फुटते. यात मधुमालतीची वेल शोभून दिसते. पिंपळाच्या झाडावर ही वेल चढलेली दिसते. चार, घाणेरीची कोणतीही दोन वैशिष्ट्ये दुरंगी, उग्रगंधी. प्रश्न क्रमांक दोन, रिकाम्या चौकटी पूर्ण करा. एक, वसंत ऋतूचा आत्मा असलेला महिना चैत्र. दोन, गच्च फुलापानांनी डबरलेली व मधुरसाने भरलेल्या फळांनी लगडलेल्या वनश्रीचा महिना चैत्र. तीन, गहिऱ्या गुलाबी पानांच्या रेशमी पताका नाचवणारे झाड पिंपळ. चार, गडद गुलाबी गेंदांनी खच्चून भरलेली वेल मधुमालती. पाच, आंब्याला मोहर येण्याचा सुरुवातीचा काळ पौष. सहा, आंब्याचे झाड मोहरांच्या झुपक्याने भरून जाते तो महिना चैत्र. सात, पायापासून डोकीपर्यंत फळे लादली जातात ते झाड फणस. आठ, फणसाला कोके येतात ते महिने पौष माघ. नऊ, फणसाच्या कोक्याचा रंग हिरवा.
प्रश्न क्रमांक तीन, पुढील विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. चैत्र हा खरा वसंतात्मा मधुमास आहे. उत्तर, वसंत ऋतूतील सर्व सर्जन, निसर्गातील सौंदर्य, विविध वृक्षांवर बोलणारी मधुर रसांनी भरलेली फळे यांमुळे वसंताचे खरेखुरे परिपूर्ण उत्कट दर्शन चैत्रातच होते. म्हणून चैत्र वसंतात्मा व मधुमास आहे. दोन, काळी कबरी घरटी चित्रलिपीतील सुंदर विरामचिन्हे वाटतात. उत्तर, अवतीभोवती दिसणारी सुंदर सुंदर निसर्ग दृश्ये म्हणजे निसर्गाची चित्रलिपीच होय. निसर्ग निहाळता मन या घरट्याजवळ थोडेसे रेंगाळते, पुढे सरकावे असे वाटतच नाही. इथे आपण जणू विराम घेतो. म्हणून काळी कबरी घरटी चित्रलिपीतली सुंदर विरामचिन्हे वाटतात असे लेखिका म्हणते. तीन, माधुर्याचा हा थेंब अभिरुचीला अभिरुचीला पुरेसा वाटतो. उत्तर, निसर्गातील एक सुंदर दृश्य मन आकर्षित करते. त्या एका लहानशा दृश्यातही माधुर्य असते. ते लहानसे दृश्य मन मोहून टाकते. ते एक सौंदर्य म्हणजेच निसर्गातील माधुर्याचा एक थेंब. प्रश्न क्रमांक चार, साम्यभेद लिहा. पिंपळ मधुमालती. पिंपळ वृक्ष आहे, मधुमालतीची वेल असते. पानांचा रंग गहिरा गुलाबी असतो. मधुमालतीच्या पानांचा रंग गडद गुलाबी व तांबूस असतो. नव्या पानांनी पिंपळ डवरलेला असतो. पानांनी वेल खच्चून भरलेली असते. पिंपळाचे पिंपळाला गोल लहान हिरवी फळे येतात. मधुमालतीला गोल लहान हिरवी फळे येतात. प्रश्न क्रमांक पाच, एका वाक्यात लिहा. एक, निसर्गातील भडक रंगाबाबतचे लेखिकेचे मत लिहा. उत्तर, निसर्गातील विसंगत वाटणारे भडक रंग लेखिकेला शोभिवंत वाटतात. दोन, लेखिकेच्या मते भारतीय रंगाभिरुचीचे मूळ कुठे आहे ते लिहा. उत्तर, लेखिकेच्या मते भारतीय रंगाभिरुचीचे मूळ प्रादेशिक वातावरणात व नैसर्गिक आविष्कारात आहे.
प्रश्न क्रमांक सहा, पाठाच्या आधारे दिलेल्या वैशिष्ट्यांवरून झाडांची नावे लिहा. एक, गुलाबी गेंद मधुमालती. दोन, तांबूस रंगाची कोवळी पालवी पिंपळ. तीन, दुरंगी फुले घाणेरी. चार, निळसर फुलांचे तुरे कडुनिंब. पाच, कडवट उग्रवास करंज. सहा, तीन पाकळ्यांचे फूल घाणेरी. सात, बारमहा फळे धरणारे झाड नारळ. आठ, रात्रीच्या वेळी मनोरम सुगंध देणारे झाड कडुनिंब. प्रश्न क्रमांक सात, योग्य जोड्या जुळवा. अ गट, उत्तरे ब गट. एक, भुरभुरणारे जावळ माडाच्या लोंब्या. दोन, अर्धवर्तुळ पांढरी टोपी करंजाची कळी. तीन, फुलाऐवजी कोके येतात ते झाड फणस. चार, कोकिळाचे कुजन चालते ते झाड आंबा. पाच, चैत्राची रूपरस गंधमय शोभा पूर्णत्वाला नेणारी पक्ष्यांची घरटी. सहा, पक्ष्यांच्या घरट्यांचा रंग काळा कबरा. सात, लांबलचक देठ कैऱ्यांचे गोळे. प्रश्न क्रमांक आठ, महिन्यांची नावे लिहा. एक, या महिन्यात माडांच्या डोक्यावर फिक्या रंगाचे जावळ अवतरते फाल्गुन. दोन, या महिन्याच्या मध्यापर्यंत वेताच्या रंगाच्या लोंब्या दिसतात चैत्र. प्रश्न क्रमांक नऊ, फुले कोणत्या झाडांची ते लिहा. एक, तीन पाकळ्यांचे फूल नारळ. दोन, बाळकृष्णासारखे फूल करंज. तीन, नखा एवढे फूल नारळ. प्रश्न क्रमांक दहा, चूक की बरोबर ते लिहा. एक, चैत्रात फणस फुलांनी डवरतो. चूक. दोन, फणसाला चैत्रात नव्या पालवीचे घोसच्या घोस येतात. चूक. तीन, निसर्गाचा विराट आविष्कार डोळ्यात न मावणारा असतो. बरोबर. चार, चिमुकल्या निसर्गदृश्यात निसर्गाच्या विराट आविष्काराचे दर्शन घडते. बरोबर. पाच, कधी कधी फणसाचे फळ अर्धे मातीत पण गाडले जाते. बरोबर.
प्रश्न क्रमांक दहा, स्वमत किंवा अभिव्यक्ती. एक, वसंत ऋतूशी निगडीत तुमची एखादी आठवण समर्पक शब्दात लिहा. उत्तर, आम्ही एकदा आमच्या देवरुख या गावी गेलो होतो. वसंत ऋतूच होता तो. त्या काळात रानातून नुसता फेरफटका मारणे म्हणजे फक्त आनंद आणि आनंदच असतो. काही खायला नको आणि काही प्यायला नको, फक्त डोळे भरून निसर्गाचे दर्शन घ्यायचे. असेच फिरत असताना आम्रफुलांचा सुगंध आला. आमचे जवळच्याच आंब्याच्या झाडाकडे लक्ष गेले. झाड मोहराने भरलेले होते. अनेक फांद्यांवर टरटरून फुगलेल्या टवटवीत कैऱ्या दिसल्या. आमच्या तोंडाला पाणी सुटले. नकळत आमच्या हातात दगड आलेच. ते भरभर झाडावर मारू लागलो. बाजूने जाणारा एकजण कळवळला. आम्ही मारलेला दगड त्याला लागला होता. त्याने आम्हाला थांबवले. तो स्वतः झाडावर चढला. आम्हाला कैऱ्या काढून दिल्या. आम्ही कैऱ्या घेऊन लगोलग घरी गेलो. आईने मीठ मसाल्याची फोडणी दिलेले तेल कैऱ्यांना लावले आणि काय सांगू, हे लिहितानाही माझ्या तोंडाला पाणी सुटले आहे. त्या दिवसाची ती कैरीची चव मी अजूनही विसरलेलो नाही. अजूनही वसंत ऋतू म्हटला की मला ती कैरी आठवतेच. दोन, चैत्रातल्या पिंपळाच्या नवपालवीच्या रूपाचे सौंदर्य तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, चैत्रात नवपल्लवांनी गर्द झाकलेल्या विविध रंगांच्या फुलांनी डवरून गेलेल्या वृक्षलतांचे दर्शन घडले की समजावे हा वसंत ऋतू आला. वसंत ऋतूची सुरुवात फाल्गुनात होते. चैत्रामध्ये वसंत ऋतू ऐन भरात आलेला असतो. त्यातही पिंपळाची पालवी डोळ्यांचे पारणे फेडून टाकते. हिरव्या पोपटी रंगांच्या अनेक छटा झाडांवर लहरत असतात. पिंपळाचे झाड जसजसे या नवपल्लवांनी डवरून जाते तसतशी ही गहिऱ्या गुलाबी रंगाची पाने उन्हात झळाळू लागतात. जणू काही गुलाबी रंगांचे सुंदर सुंदर गेंदच झाडावर फुलले आहेत असा भास होऊ शकतो. हे दृश्यरूप डोळ्यात साठवता साठवता पानांची सळसळ ऐकावी ती पिंपळाचीच. किंबहुना पिंपळ पानांच्या सळसळीवरूनच झाडांच्या पानांची सळसळ हा शब्दप्रयोग रूढ झाला आहे. आनंददायक, आल्हाददायक, मनमोहक, मनोरम, हृदयंगम, विलोभनीय, नितांत रमणीय, रम्य ही सर्व विशेषणे चैत्र महिन्यातील पालवींनी डवरलेल्या पिंपळाला एकाच वेळी लावता येतील. तीन, चैत्र महिन्यातील पक्ष्यांच्या घरट्यांना लेखिका वसंताच्या चित्रलिपीतील विरामचिन्हे म्हणतात या विधानाची सत्यता पटवून द्या. उत्तर, चैत्र महिन्यात सृष्टी सौंदर्याने न्हावून निघते. अनेक रंगाचे विविध आकार फुलांच्या रूपात डोळ्यांचे पारणे फेडतात. सर्वत्र नवनिर्मितीचा उल्हास भरलेला असतो. या सर्वांचा कळस गाठला जातो तो पक्ष्यांच्या घरट्यात. पक्ष्यांची घरटी सुद्धा कशी अनेक लोभस आकारात निर्मिलेली. काही कबरी घरटी लक्ष वेधून घेतात, काही लोंबत्या आकाराची, काही वाटोळ्या आकारांची, काही पसरट गोल अशा विविध रूपातील ती असतात. ही घरटी रमणीय निर्मितीचे दर्शन घडवतात. ही घरटी म्हणजे जणू चित्रलिपीच वाटते. चैत्रामध्ये निसर्गाचे हे रूप दिसते ते जणू निसर्गाचे साहित्य होय. हे साहित्य वाचताना आपण घरट्याजवळ रेंगाळतो, म्हणून ती विरामचिन्हे ठरतात असे लेखिका म्हणते. चार. निसर्गाचे प्रतिबिंब साठवण्यास मानवी बुद्धीचे चिमुकले विश्व असमर्थ असते. या विधानाशी तुम्ही सहमत वा असहमत असल्यास त्याचे स्पष्टीकरण करा. उत्तर, निसर्गाचे प्रतिबिंब साठवण्यास मानवी बुद्धीचे चिमुकले विश्व असमर्थ असते. या विधानाशी मी सहमत आहे. निसर्गाचे सौंदर्यच इतके अफाट आहे की ते मानवी बुद्धीत साठवता येईलच असे नाही. अनेक झाडे, फळे, फुले, डोंगर, समुद्र अशा प्रत्येक निसर्गातील घटकांचे एक वेगळेच सौंदर्य असते. त्या प्रत्येकाचे प्रतिबिंब मनात साठवणे केवळ अशक्यच आहे. प्रश्न क्रमांक अकरा. पुढील सामासिक शब्दांवरून समास ओळखा. एक. सत्यासत्य, वैकल्पिक द्वंद्व समास. दोन. भाऊ बहीण, इतरेतर द्वंद्व समास. तीन. चौकोन, द्विगु समास. चार. गंध फुले, कर्मधारय समास. पाच. द्विदल, द्विगु समास. सहा. आई वडील, इतरेतर द्वंद्व समास. सात. गंधफुले, कर्मधारय समास. प्रश्न क्रमांक बारा. धु हा उपसर्ग लागून तयार होणारे चार शब्द लिहा. एक. दुःशासन, दुस्थिती, दुष्काळ, दुर्गुण, दुर्लभ. प्रश्न क्रमांक तेरा. अभि हा उपसर्ग लागून तयार होणारे चार शब्द लिहा. उत्तर, अभिजित, अभिनंदन, अभिनय, अभिमत. प्रश्न क्रमांक चौदा. दोन अभ्यस्त शब्द लिहा. उत्तर, लाल लाल, हळूहळू, थोडे थोडे, सळसळ, मुळूमुळू.
प्रश्न क्रमांक पंधरा, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. एक, विसंगत वाटणे, अर्थ न जुळणे. वाक्य, निसर्गातील दिसणारे रंग कधीही विसंगत वाटत नाहीत. दोन, नजरेत भरणे, अर्थ लक्ष वेधणे. वाक्य, फॅन्सी ड्रेस स्पर्धेत रोहनचा पेहराव सर्वांच्या नजरेत भरला. तीन, डोळे विस्फारून पाहणे, अर्थ आश्चर्याने पाहणे. वाक्य, राजू जादूगाराचे खेळ डोळे विस्फारून पाहत होता. चार, व्यथित होणे, अर्थ दुःखी होणे. वाक्य, भावाभावातील भांडण पाहून आई वडील व्यथित होतात. पाच, रुंजी घालणे, अर्थ भोवती फिरणे. वाक्य, फुलांभोवती फुलपाखरे रुंजी घालतात. सहा, कुचेष्टा करणे, अर्थ चुकीचे व वाईट बोलणे. वाक्य, थोर व्यक्तींची कधीही कुचेष्टा करू नये. सात, पेव फुटणे, अर्थ अमर्याद वाढ होणे. वाक्य, गोडाऊनमध्ये उंदरांना पेव फुटल्याने धान्याची नासाडी होऊ लागली. प्रश्न क्रमांक सोळा, विरुद्धार्थी शब्द लिहा. जुनी, नवी, सुंदर, कुरूप, भडक, सौम्य, पांढरा, काळा. प्रश्न क्रमांक सतरा, वचन बदला. लेखक एक वचन, अनेक वचन लेखक. कथा एक वचन, अनेक वचन कथा. एक वचन भाषा, अनेक वचन भाषा. एक वचन पाठ, अनेक वचन पाठ. प्रश्न क्रमांक एकोणीस, शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. एक, ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजात शत्रू. दोन, महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे मासिक. तीन, ज्याचे आकलन होत नाही असे अनाकलनीय. प्रश्न क्रमांक वीस, पुढील शब्दातील अक्षरांपासून चार अर्थपूर्ण शब्द बनवा. एक, लांब लचक. या शब्दातील अक्षरांपासून लांब, कल, चल, बल असे शब्द तयार होतील. दोन, काळी कबरी. या शब्दातील अक्षरांपासून काळी, काक, बकरी, कळी असे शब्द तयार होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक पाच वसंत हृदय चैत्र या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा वसंत हृदय चैत्र या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.